किसान विद्या प्रसारक संस्था संचलित डॉक्टर पां रा घोगरे कनिष्ठ व एस पी डी एम वरिष्ठ महाविद्यालयातून वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आले. या रॅलीत इयत्ता अकरावी व बारावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या वृक्षदिंडीला संस्थेचे विश्वस्त रोहित रंदे व डॉक्टर एस एम पटेल यांनी हिरवा झेंडा दाखवला आणि दिंडीला सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणा देत वृक्षदिंडीची सुरुवात केली. झाडे लावा, झाडे जगवा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. प्राचार्य डॉक्टर एस एस राजपूत यांनी या दिंडीला मार्गदर्शन केले आणि शुभेच्छा दिल्या. फक्त वृक्षारोपण करून चालणार नाही, तर वृक्ष संवर्धन होणं गरजेचं आहे, असं संदेश या वृक्षदिंडीतून देण्यात आला. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी महाविद्यालयाच्या परिसरात विविध प्रकारची झाडं लावली. या प्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर दिनेश भक्कट, डॉक्टर आबासाहेब देशमुख, प्राध्यापक व्ही ए चव्हाण, पर्यवेक्षक प्राध्यापक आर के पाटील, राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रमुख प्राध्यापक डी एल पावरा, प्राध्यापक चंद्रकांत सोनार, डॉक्टर सरोजबाला महिरे, प्राध्यापक संगमित्रा तायडे, प्राध्यापक प्रशांत पाटील, प्राध्यापक रमेश पावरा, प्राध्यापक कविता धर्माधिकारी, प्राध्यापक राधेश्याम पाटील उपस्थित होते.